नमस्कार, शुभ दुपार. महाराष्ट्राचा बुलंद आवाज राजेंद्र रामनाथ क्षीरसागर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करत आहोत. आज मी सध्या आहे नरडवे या गावामध्ये. कणकवलीपासून सत्तावीस किलोमीटर दूरीवर असलेलं हे नरडवे गाव अतिशय सुंदर निसर्गाने नटलेलं हे गाव आहे. मे महिना जरी असला तरी आपण पाहू शकतात गेली तीन ते चार दिवस या ठिकाणी भयंकर पाऊस झालेला आहे. आणि काल आम्ही देखील मुंबईवरनं या ठिकाणी आलो तेव्हा संध्याकाळी सात वाजता भयंकर पाऊस सुरू झाला, तो आत्तापर्यंत आहे. आताही माझ्या अंगावर आपण कॅमेऱ्याद्वारे बघू शका, हे पाण्याचे थेंब पडत आहेत, तरीसुद्धा मी थोडीफार शूटिंग करतो. मे महिना आहे, हे न नदी आहे, पण नदी पूर्णपणे सुकलेली आहे. काही वेळाने, काही दिवसांनी आपल्याला ही नदी मिळेल. आणि मी जी जी उभा आहे अगदी त्याच्या खालोखाल मला वाटतं एखाद इंच फक्त असेल, एवढं पाणी भरलं जातं. असं हे माझे मित्र या ठिकाणी पाहू शकतात. हे यांचं गाव प्रमोद पांडुरंग सावंत नरडवे, त्यांच्या गावी फेरफटका मारण्यासाठी आलेलो आहेत. आजच सकाळी आमचं या ठिकाणी आगमन झालं आणि त्यानंतर फेरफटका मारण्यासाठी जरी दुपार असली तरी पूर्ण आकाश पूर्ण भरलेलं आहे, पाहू शकता. आणि काही वेळातच या ठिकाणी पाऊस सुरू आहे. आणि जो समोर जो दिसतोय तो डोंगर, या आहे सह्याद्रीच्या कडा. आणि इथून मला वाटते एक पासष्ट किलोमीटरवर फोंडा घाटामार्गे आपल्याला राधानगरी म्हणजेच कोल्हापूरला जाता येतं. आणि हा जुना रस्ता जो केला माझ्या उजव्या बाजूला जो दिसतोय साकव, तो अजूनही त्या रोडचं काम चालू आहे, त्यामुळे सध्या तो वापरामध्ये नाही आहेत. आणि समोर दिसते ती संपूर्ण सह्याद्रीचा ज्या कडा आहेत, अतिशय सुंदरतेने नटलेलं हे नरडवे गाव अतिशय शांतपणा या ठिकाणी वसवतोय. आणि ही असलेली मास्तरवाडी, या गावचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक घरामध्ये जे राहतात हे सर्व या शाळांमधले मास्तर आहेत आणि म्हणूनच त्यांच्यावरनं, त्यांच्या पेशावरनंच या गावाचं नाव, या वाडीचं नाव मास्तरवाडी म्हणून या ठिकाणी पडलेलं आहे. आणि ही पाहू शकतात या ठिकाणी दररोज दरवर्षी सात मे किंवा आठ मेला हनुमोत्सव या ठिकाणी होत असतो, हनुमान जयंती तर त्या ठिकाणी होत असतो. आणि बघूयात पुढच्या वर्षी या हनुमान जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी ये येणं होतं आहे का, कारण त्या ठिकाणी मला खेळ पैठणीचा करण्याची संधी कदाचित प्राप्त होण्याची शक्यता आहे, परंतु अजूनही काही नक्की नाही म्हणू शकत. एकतर मे महिना किंवा मग फेब्रुवारी महिन्यामध्ये जर या ठिकाणी आपल्याला खेळायची संधी मिळाली तर खूप छान होईल. खूप खूप सुंदर आणि पावसाळी वातावरण झाल्यामुळे अजूनही आल्हाददायक वाटते. एरवी आज एकवीस मे जरी असला तर भयंकर ऊन असायला होतं, परंतु आपण पाहू शकता सध्या वातावरणामध्ये झालेला बदल आणि या बदलामुळे आपण या मे महिन्यामध्ये कालपासून जबरदस्त पाऊस झालेला आहे. असं आहे. तुर्तास मी इथेच थांबतो, नंतर पुन्हा एकदा आपण जॉईन होऊया दुसऱ्या व्हिडिओ मार्गे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपण या चॅनलवर जर नवीन असाल तर आपण सबस्क्राईब करा. Anchor Rajendra Kshirsagar या नावाने हे यूट्यूब चॅनल आहे. तुर्तास इथे थांबतो. महाराष्ट्राचा बुलंद आवाज राजेंद्र रामनाथ क्षीरसागर. धन्यवाद.